जाधव, राहणार शाहूनगर, मारुती मंदिर शेजारी. ते इन्शुरन्स सागर सरांनी उतरवलेला आहे.
उमेश संपत गोले, राहणार बोडोली शाहूनगर, रेणुका मंदिर समोर, घोले आळे.
काय मिळाले असतं?
अ, सागर सरांनी विम्याचे संरक्षण, ॲक्सिडेंट विम्याचे संरक्षण दिले.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सागर भोसले सरांनी सगळ्या रिक्षा चालकांना आमच्या शाहूनगरमधल्या त्यांचं ॲक्सिडेंट पॉलिसी त्यांनी त्यांच्यासाठी त्यांनी लोकांना दिलेली आहे संरक्षण आणि त्यांच्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो.
आपल्या महाराष्ट्राचे आणि सातारा जिल्ह्याचे लाडके खासदार उदयनराजे भोसले यांचा चोवीस तार फेब्रुवारीला वाढदिवस असतो. या वाढदिवसाच्या माध्यमातून गेले पाच वर्ष आपण जय सोशल फाउंडेशन व श्री छत्रपती उदयनराजे मित्र समूह.
यांच्या वतीने महाराजांचा वाढदिवस हा अतिशय उत्साहात साजरा करत असतो आणि या कार्यक्रमामध्ये किंवा या वाढदिवसाच्या निमित्तानं पूर्ण महिनाभर आपण वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये स्वच्छ व सुंदर माझी कॉलनी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, दिव्यांगाच्या सा दिव्यांगांसाठी असणारी माध्य मदत यामधील सुद्धा असणारी स्पर्धा आणि याचबरोबर आत्ता आपण या ठिकाणी रिक्षाच्या चालक जे आहेत त्यांच्या संरक्षणासाठी आपण पाहतो वेगवेगळ्या ठिकाणी ॲक्सिडेंट आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांना मदत मिळत नाही. मात्र <clears throat> या जय सोशल फाउंडेशन व श्री छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह यांच्या माध्यमातून या सर्व रिक्षा चालकांना दोन लाख रुपयाचं संरक्षण कवच हे सागरदादा मा या भोसले यांच्या माध्यमातून आणि जय सोशल फाउंडेशन व श्री छत्रपती उदयनराजे मित्र समूह यांच्या माध्यमातून सर्वांना दिलेला आहे आणि हा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य असा या ठिकाणी राबवला जात आहे. या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं, इथं असणाऱ्या उपस्थित महिलांचं या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी त्यांनी उपस्थिती लावली त्याबद्दल सर्व शाहूनगरवासियांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांचा वाढदिवस चोवीस फेब्रुवारी रोजी आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं गेल्या एक महिनाभर आणि गेली तीन चार वर्ष हा साजरा करत आहोत. <clears throat> त्याचप्रमाणे आज या ठिकाणी रिक्षा चालकांच्यासाठी अपघात विमा म्हणून सुरक्षा कवच दोन लाखाचा सुरक्षा कवच देण्यात <clears throat> येत आले आहे आणि त्याचे सर्टिफिकेट आत्ताच वाटप झालेले आहे. अशाच पद्धतीनं जय फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भोसले सर गेली पाच सहा वर्ष या भागाची सेवा करत आहेत आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता ही सेवा करत आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
सर्वांना नमस्कार करतो. आणि आज रिक्षावाल्यांच्या लाईफ हे विमा संरक्षण पॉलिसी देण्याच्या संदर्भात आज आम्हाला इथं बोलवलं गेलेलं आहे. अतिशय अतिशय महत्त्वाचा असा हा विषय आहे. त्याचबरोबर छत्रपती उदयनराजे महाराज यांचाही वाढदिवसाचा हे औचित्य साधून हे सगळे कार्यक्रम केले जात आहेत. याच्यापेक्षा आणखीन काय हवं होतं सातारकरांना आणि शाहूनगरवासियांना तर इतकं म्हणजे छान वातावरण निर्माण निर्मिती झाली. फक्त आता एकच विनंती आहे की इंटरनल जे रस्ते आहेत ते सुद्धा रस्ते व्यवस्थित झाले तर आणखीन काहीतरी फार वेगळं वातावरण आणि सुंदर सातारा जे म्हणतो आपण तो सुंदर सातारा दिसायला वेळ लागणार नाही आहे.
यांच्या वाढदिवसानिमित्त जय फाउंडेशन शाहूनगर येथील सर्व राज कार्यकर्त्यांनी जे एक नियोजनबद्ध कार्यक्रम इथं आखले, ते प्रत्येक कार्यक्रमात शाहूनगरमधील प्रत्येक नागरिकाचा सहभाग तर आहेच आहे, परंतु ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या शंका मनात आहेत ते ते जय फाउंडेशननं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. यापुढे ते करतील. तसेच हे काय अडचणी आहेत कचरा ह्याच्या बाबतीतलं ते सुद्धा लोकांनी जाणीवपूर्वक तसं करू नये अशी मी वाढदिवसानिमित्त या सर्व आमच्या नागरिकांना विनंती करीन.
माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस म्हणजे आपल्या सगळ्या शाहूनगरवासियांसाठी एक सणच आहे आणि या सणामध्ये आम्ही एक महिनाभर वेगवेगळे प्रोग्राम आम्ही ठेवत असतो. त्यातलाच आज एक प्रोग्राम झाला, तो म्हणजे आपले जे रिक्षाचालक बांधव आहेत त्यांना आपण विमा वाटप केलेला आहे. तसेच आपले दुसरेही प्रोग्राम्स आहेत की स्वच्छ माझी कॉलनी, सुंदर माझी कॉलनी, त्यात सर्व शाहूनगरने सहभाग घेतलेला आहे. अजून जे कोणी राहिलेले आहेत त्यांनी सुद्धा सहभाग घ्यावा. आणि बावीस तारखेला आपला हळदी कुंकाचा खेळ पैठणीचा हा सुद्धा कार्यक्रम आहे. बावीस तारखेला पाच वाजता सर्व महिलांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा. Thank you.
आपल्या सातारा जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी उदयनराजे मित्र समूह आणि सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं महिनाभर कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याच्यामध्ये आपण पाठीमागेही पाहिलेलं आहे, स्वच्छता मोहीम असेल, ज्येष्ठांसाठी रक्तदान शिबिर असेल किंवा शुगर टेस्ट शिबिर असेल, त्याच पद्धतीने नळ दुरुस्ती, घरातली काही कामं किरकोळ आहेत ती दुरुस्ती, मोफत दुरुस्ती, त्याचप्रमाणे ज्येष्ठांसाठी चष्म्याचं वाटून सु वाटपसुद्धा या फाउंडेशनच्या वतीनं केलेलं होतं. आणि आता पाहतोय आपण, गेली दोन वर्षापासून रस्त्याची बिकट अवस्था होती, परंतु आता रस्ता इतका चांगला झालेला आहे की सातारकरांच्या स्वप्नात सुद्धा हा रस्ता नव्हता. भविष्यात सगळ्यांची चिंता आपण करताय, सगळ्यांची मदत कशी होईल त्या पद्धतीने आपण करताय. त्यातलाच एक उपक्रम म्हणून आपण रिक्षा चालकांसाठी हा विमा संरक्षण आपण दिलेला आहे. याबद्दल सर्व शाहूनगर वासियांच्या वतीनं मी आपल्या फाउंडेशनचं आणि मित्रसमूहाचं आणि खासदार उदयनराजेंचं आभार मानतो आणि असेच उपक्रम आपण राबवावेत, आतापर्यंत राबवत आलात आहात, भविष्यात हे उपक्रम राबवण्याची आपणाला संधी मिळावी हीच परमेश्वर चरणी, मारुती चरणी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक श्री सागर भोसले, उपस्थित सर्व रिक्षा ड्रायव्हर, ज्येष्ठ नागरिक आणि सहकारी मित्रांनो, आता पुन्हा पुन्हा ते काढणार नाही कारण रिपीट होईल. चोवीस तारखेला जो महाराजांचा वाढदिवस आहे तो आपण दरवर्षीप्रमाणे यावेळी चांगल्या प्रकारे साजरा करावा. हा जो कार्यक्रम राब स्तुत्य कार्यक्रम राबवला जात आहे त्या बाबतीत मी सागर सागर सर, जय फाउंडेशन आणि <clears throat> सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद.
शा शाहूनगरमधले सर्व जमा असलेले सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी प्रथम नमस्कार करतो. स तसेच सागरदादांचे आपल्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो. आपल्या आपल्या जय सोशल फाउंडेशनचे अभिनंदन करतो, आभार मानतो.
जय सोशल फाउंडेशन आहे.
त्यांनी जे उपक्रम आतापर्यंत बरेच चालवले त्यापैकी हे स्व स्वच्छ शाहूनगर, सुंदर शाहूनगर हे अभियानाला आपण सर्वांनी साथ द्यावी, सागर भोसलेंना साथ द्यावी एवढी मी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी शाहूनगर भागामधील ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न जय फाउंडेशनच्या वतीनं आणि त्याचबरोबर सागर भोसले यांच्या मार्फत बऱ्याच वेळा झालेला आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम असाच चालू ठेवावा अशी एक विनंती त्यांना आणि उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हा कार्यक्रम घेतल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यांच्या वाढदिवसानिमित्त जय फाउंडेशन शाहूनगर येथील सर्व राज कार्यकर्त्यांनी जे एक नियोजनबद्ध कार्यक्रम इथं आखले ते प्रत्येक कार्यक्रमात शाहूनगरमधील प्रत्येक नागरिकाचा सहभाग तर आहेच आहे, परंतु ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या शंका मनात आहेत ते ते जय फाउंडेशननं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे, यापुढे ते करतील.
यांचे प्रथम अगोदर अभिनंदन करतो. आजचा वाढदिवस उदयनराजेंचा आहे, त्यासाठी महत्त्वाची लोक आपणाला जमलेली आहेत, त्यांनी सुद्धा महत्त्वाचं सहकार्य केलं पाहिजे.
भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त जय सोशल फाउंडेशनतर्फे आपण विविध उपक्रम राबवत असतो. त्यापैकी आज जो महत्त्वाचा उपक्रम आहे ते रिक्षा चालकांना विमा सुरक्षा कवच याचं वाटप झालेलं आहे. सर्व रिक्षा चालक बांधव आहेत, यांना शुभेच्छा.
हे श्रीमंत उदयनराजे भोसले हे आपल्या सा- सातारा शहराचे एक वैभव आहे आणि ते आधार काटे असून आपल्याला सर्वांना त्यावरती लक्ष ठेवणारे आहेत आणि त्यांचे जे सहकार्य आहेत ग्रुपमध्ये ते श्री म्हणजे सा सागर भोसले आणि इतर काही तर जय फा- फाउंडेशन कंप- हे तर याच्या ह्या का कार्यक्रमामुळे त्यांचे जे कार्य चालू आहे ते गेले महिनाभर चालू आहेत. वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे कार्यक्रम आखलेले आहेत आणि चोवीस फेब्रुवारी वीस पंचवीसला त्यांचा वाढदिवस आहे उदयनराजे भोसले यांचा. तर त्यानिमित्त जे काही कार्यक्रम राबवले गेलेत आणि स्वच्छता अभियान प- राबवलं जाते आणि आपल्या श्री ज्या शाहूनगर ह्याच्यातले ज्येष्ठ नागरिक आणि इतर सर्व नागरिकांना मी नम्र विनंती करतो की आपण हे सर्वांनी यांच्या सागर भोसले यांच्या पाठीशी उभं राहावं.
आपल्या सर्वांचे आराध्य दैवत माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस आपण दरवर्षीच अगदी उत्साहात साजरा करत असतो. या वाढदिवसानिमित्त जे लोकोपयोगी समाजोपयोगी उपक्रम आहेत हे आपण सर्वजण राबवत असतो.
आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी आमचे जे रिक्षाचालक बांधव आहेत, तसं बघायला गेलं तर त्या आपल्या शाहूनगरच्या धमन्या आहेत आणि या लोकांची काळजी घेणं गरजेचं आहे. मध्यंतरी काही काळापूर्वी एका रिक्षाचालक बांधवाचा मृत्यू झाला होता, मात्र तो मृत्यू हा वेगळ्या पद्धतीने झाल्यामुळं या पॉलिसीचा त्यांना लाभ मिळू शकला नाही. मात्र जर ॲक्सिडेंटल कोणतीही घटना घडली तर त्या ॲक्सिडेंटमध्ये जर त्याला दुखापत झाली तर त्या दुखापतीविषयी मिळणारी त्याला भरपाई किंवा अपघाती मृत्यू जरी झाला तरी त्याला सुद्धा या विमा पॉलिसीचा दोन लाख रुपयाचं कव्हरेज आहे. आणि गेले आम्ही पाच वर्षापासून दरवर्षी जय सोशल फाउंडेशन उदयनराजे मित्रसमूह यांच्या माध्यमातून करत आहोत. तर त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा उपक्रम होता. सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या सर्व रिक्षा चालक बांधवांना हा विमा देण्याचा आजचा उद्देश होता. त्याचप्रमाणे इथून पुढं वीस तारखेला आपल्या ह्या सर्व शाहूनगर भागातल्या आत्तापर्यंत तीस कॉलन्यांनी सुंदर माझी कॉलनी स्पर्धा या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आता याचं परीक्षणसुद्धा आपली सगळी ज्येष्ठ मंडळीच करणार आहेत आणि ज्येष्ठ मंडळी दररोज सायंकाळी प्रत्येक कॉलनीमधून फिरत असतात. बऱ्यापैकी प्रत्येक वेगवेगळ्या कॉलन्यांमधले सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत. परीक्षण तुम्हीच करायचं आहे आणि त्याच्यानंतर एक आपल्या काही ठराविक लोकांना ज्यांना वेळ देता येईल अशा लोकांनी त्याच्यात पुढाकार घेऊन खरोखर ज्या कॉलन्यांनी कष्ट घेतलेले आहेत, स्वच्छ केलेले आहेत स्वतःच्या कॉलन्या, त्या कॉलन्यांना आपण बक्षीस देणार आहोत. आता एक दिवसासाठी बक्षीस देणं योग्य नाही असं आमचे मला वाटतं ते अगदी बरोबर आहे जमदाडे साहेब, परंतु काय आहे की हळूहळू हळूहळू सवय लागते आपल्याला सुद्धा. लहानपणी जशी एखादी गोष्ट मला शिकवावी लागली ती माझ्या अंगात यायला उतरायला बरेच कालावधी गेला. आता बघतोय आपण की याच्यापूर्वीसुद्धा दोन तीन वर्षापूर्वी चौका चौकामध्ये बराच कचरा पडलेला असायचा. परवा आम्ही महाराजांच्या कालच महाराजांच्या वाढदिवसानिमित्त जो खालचा चौकात स्वच्छता मोहीम राबवली, तो कचरा इतका अत्यल्प होता. इथं पत्रकार बांधवसुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा बघितला की तो कचरा इतका अत्यल्प होता की जास्तीत जास्त एका तासामध्ये जवळजवळ आम्ही दहा पंधरा जण होतो, दहा पंधरा जणांनी तो क्लीन केला. म्हणजे हा बदल आपल्याला हळूहळू बघायला मिळणार आहे. आपण लोकांना उपदेश करू शकत नाही, मात्र लोकच आपोआपच त्या सर्व गोष्टीकडे बघून सुधारतात याची मला खात्री आहे. आणि तुमच्यासारखे सगळे ज्येष्ठ नागरिक माझ्या बरोबर आहेत, तेव्हा मला वाटत नाही की शाहूनगर स्वच्छ राहायला अजिबात कोणत्या प्रकारची अडचण येईल. वाढदिवसानिमित्त आता महाराजांना आम्ही महिनाभर शुभेच्छा देणार आहे आणि इथून पुढं महाराजांच्या चोवीस तारखेच्या वाढदिवसापर्यंत शाहूनगरमध्ये अजून खेळ पैठणीचा आणि त्यानंतर आपल्या बाकीच्या ज्या स्पर्धा झाल्या त्या सर्व स्पर्धांचं बक्षीस वितरण आहे. जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धा कार्यक्रमाला उपस्थिती लावावी आणि त्या सर्व खेळांचा आनंद घ्यावा एवढीच विनंती करतो मी थांबतो.